ओबीसी ऍक्शन मोडवर आले. ओबीसींनी नागपूरमध्ये ओबीसींचं आरक्षण त्या ठिकाणी आम्ही आमच्यामधलं कुणाला देणार नाही, आमचं आरक्षण कमी करू नये, सरकारने ओबीसीं सोबत दगाफटका करू नये, मराठ्यांना मराठ्यांचंच आरक्षण मिळणार, ओबीसी मधून आरक्षण देता येणार नाही. काही सरकारचे पेड फंटर जरांगेंनी आझाद मैदान सोडावं, आंदोलन बंद करावं, मुंबईतून निघून जावं, अशा पद्धतीची टिवटिव केली जाते. तर काही जण म्हणतात, जे राज्याचे मंत्री आहेत समजा, सत्ताधाऱ्यांचे लाडके, परंतु ते म्हणजे जीभ हसडण्यापर्यंतची जी भाषा आहे त्या लोकांची मुंबई वेठीस धरली जाते, अशी एका बाजूला कुजबूज आहे. मुंबईमध्ये किंवा आझाद मैदान परिसर असेल, छत्रपती शिवाजी टर्मिनल्स अर्थात CST असेल, सगळीकडं आणि बहुतांश जिथं मराठ्याची ही सगळी योद्धे म्हणजे मुक्कामी थांबलेत किंवा जिथं विसावा घेतलाय तिथला सगळा परिसर त्यांनी व्यापून टाकलाय आणि त्याच्यामुळं तिथं बरंच बर्डन येत आहे अशी सुद्धा कुजबूज आहे. पोलिसांनी सुद्धा म्हणजे आजच्या दिवसाची सुद्धा परवानगी दिली होती, पण आता उद्याची परवानगी आहे की नाही हे काही जाहीर केलेलं नाही. जरांगे पाटील म्हणले मला गोळ्या घातल्या, मला फडणवीस काही पण करू शकतात, मी माझ्या मागण्यावर अजिबात म्हणजे पाठीमागे हटणार नाही. उद्यापासून जरांगे पाटील पाण्याचा थेंब सुद्धा घेणार नाही. मग हे आंदोलन चिघळेल, पेटेल. मराठे मुंबईची काय चुकीच्या पद्धतीनं तिथं जे घोषणाबाजी किंवा धांगडधिंगा सुरू आहे, ओबीसींच्या नेत्यांनी मग ते राष्ट्रीय किंवा राज्य स्तरावरच्या आंदोलन त्यांचं काय अमरण नाही, ते काय अजिबात मरत वगैरे नसतं. तर दोन्ही बाजूनी आता ओबीसी विरुद्ध मराठा किंवा मराठा विरुद्ध ओबीसी असे आरक्षणाच्या बाबतीमध्ये संघर्षाची किनार जी संवैधानिक आहे या पद्धतीची सुरू झाली. मराठेच मराठ्याच्या विरोधात सोडले. देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब ही तीन मंडळी मराठ्यांना आरक्षण द्यायचं की नाही हे ठरवणार आहेत. ओबीसीतून आरक्षण दिलं तर ओबीसींची संख्या ही जर सगळा आकडा 376 जातींची लोकसंख्या जर समजा गृहीत धरली तर कुठल्याही सत्ताधाऱ्यांना ओबीसी मधून आरक्षण देणं हे परवडणार नाही.
जरांगे पाटलांचं आंदोलन सुटतंय की नाही, त्यांच्या मागण्या सरकार पूर्ण करतंय की नाही, जरांगे पाटलांना सरकार शब्दात अडकवतं की जरांगे पाटीलच त्यांच्या मुद्द्यावर ते ठाम आहेत. काल माननीय न्यायमूर्ती शिंदे साहेब आले होते, एकमेकांचं त्यांनी ऐकून घेतलं, सरकारचं पण त्यांनी ऐकून घेतलं. माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलंय, मराठ्यांना मराठ्यांचंच आरक्षण मिळणार, ओबीसी मधून आरक्षण देता येणार नाही. सरकारच्या वतीनं त्यांनी भूमिका जाहीर केली. आता जरांगे पाटलांना काय अपेक्षित आहे माहित नाही, परंतु त्यांच्या अजून ज्या काही 2-4 मागण्या आहेत त्याच्यापैकी बऱ्याच गोष्टी सरकारनं मान्य केल्या म्हणा किंवा त्याच्यावर विचार करताय म्हणा, काही जरी असलं तरी मुंबई वेठीस धरली जाते अशी एका बाजूला कुजबूज आहे. मुंबईमध्ये किंवा आझाद मैदान परिसर असेल, छत्रपती शिवाजी टर्मिनल्स अर्थात CST असेल, सगळीकडं आणि बहुतांश जिथं मराठ्याची ही सगळी योद्धे म्हणजे मुक्कामी थांबलेत किंवा जिथं विसावा घेतलाय तिथला सगळा परिसर त्यांनी व्यापून टाकलाय आणि त्याच्यामुळं तिथं बरंच बर्डन येत आहे अशी सुद्धा कुजबूज आहे. पोलिसांनी सुद्धा म्हणजे आजच्या दिवसाची सुद्धा परवानगी दिली होती, पण आता उद्याची परवानगी आहे की नाही हे काही जाहीर केलेलं नाही. जरांगे पाटील म्हणले मला गोळ्या घातल्या, मला फडणवीस काही पण करू शकतात, मी माझ्या मागण्यावर अजिबात म्हणजे पाठीमागे हटणार नाही. उद्यापासून जरांगे पाटील पाण्याचा थेंब सुद्धा घेणार नाही. मग हे आंदोलन चिघळेल, पेटेल. मराठे मुंबईची काय चुकीच्या पद्धतीनं तिथं जे घोषणाबाजी किंवा धांगडधिंगा सुरू आहे यालाच बळ देतील. या सगळ्या गोष्टी खरं तर विचार करायला लागणाऱ्या आहेत, परंतु सरकार अजून तोडगा काढू शकत नाही. हे झाला एक मुद्दा. पण दुसऱ्या बाजूला ओबीसी ऍक्शन मोडवर आले. ओबीसींनी नागपूरमध्ये ओबीसींचं आरक्षण त्या ठिकाणी आम्ही आमच्यामधलं कुणाला देणार नाही, आमचं आरक्षण कमी करू नये, सरकारने ओबीसीं सोबत दगाफटका करू नये, म्हणून ओबीसींच्या नेत्यांनी मग ते राष्ट्रीय किंवा राज्य स्तरावरच्या आंदोलन त्यांचं काय अमरण नाही, ते काय अजिबात मरत वगैरे नसतात, उपाशी तर राहायचा काही संबंधच नाही, पण त्यांचं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाचा परिणाम म्हणून आज ओबीसी आमदार 2-5 बाहेर पडले, म्हणजे पत्रकार परिषद घेतली. ओबीसींचे ज्येष्ठ नेते नाशिकचे भुजबळ साहेब त्यांनी उद्या मुंबईमध्ये बैठक लावली. म्हणजे या सगळ्या जर गोष्टीचा बारकाईनं विचार केला तर दोन्ही बाजूनी आता ओबीसी विरुद्ध मराठा किंवा मराठा विरुद्ध ओबीसी असे आरक्षणाच्या बाबतीमध्ये संघर्षाची किनार जी संवैधानिक आहे या पद्धतीची सुरू झालेली आहे. हा जरी झाला एक महत्वाचा मुद्दा, दुसऱ्या बाजूला काही सरकारचे पेड फंटर जरांगेंनी आझाद मैदान सोडावं, आंदोलन बंद करावं, मुंबईतून निघून जावं अशा पद्धतीची टिवटिव केली जाते. तर काही जण म्हणतात, जे राज्याचे मंत्री आहेत समजा, सत्ताधाऱ्यांचे लाडके, परंतु ते म्हणजे जीभ हसडण्यापर्यंतची जी भाषा आहे त्या लोकांची ती तर दुर्दैवी आहेच, परंतु अत्यंत घाणेरड्या पद्धतीचं त्यांचं हे स्टेटमेंट आहे जे मी शब्द सुद्धा वापरू शकत नाही. म्हणजे मराठेच मराठ्याच्या विरोधात सोडले, अंगावर सोडले, समजा ओबीसी मराठ्यांच्या अंगावर सोडले, मराठे आता ओबीसीच्या अंगावर चालले. आरक्षण मिळणार कसं, कोण देणार, कसं मिळणार? देणार सरकार आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब ही तीन मंडळी मराठ्यांना आरक्षण द्यायचं की नाही हे ठरवणार आहेत. ही तीच तीन मंडळी ओबीसीतून आरक्षण दिलं तर ओबीसींची संख्या ही जर सगळा आकडा 376 जातींची लोकसंख्या जर समजा गृहीत धरली तर कुठल्याही सत्ताधाऱ्यांना ओबीसी मधून आरक्षण देणं हे परवडणार नाही. आता ह्या सगळ्या गोंधळामध्ये मुंबईनं काय पाप केलंय याच्यावर सगळं अवलंबून आहे. कारण काही इंग्रजी माध्यम, मग ते प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, हिंदी भाषिक पत्रकार, या सगळ्यांनी जी मुंबई काबीज केली परप्रांतीयांनी, त्याच्यामध्ये या लोकांचा जास्त पुढाकार आहे की मुंबई को गंदा कर रहे, मुंबई को ये बंद कर रहे, या मुंबई को खराब करते करते ये नुकसान भी कर रहे और हमें काम भी नहीं करने दे रहे हैं. ऐशा म्हणजे अशा पद्धतीनं यांनी माध्यमांवर त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं रंगवायला सुरू केलंय. मुंबई तशी मराठी माणसाची राहिलेलीच नाही. म्हणजे उसनं अवसान आणून म्हणावं लागतं की ही मुंबई हिंदी भाषिकांची नाही, मराठी माणसाची आहे. मराठी माणूस हद्दपार केला जातोय हे याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काही नाही. आणि मग या सगळ्या याच्यामध्ये मुंबई आता जरांगे पाटलांनी जर नाही सोडली, कारण शनिवार रविवार लोकांनी, काही लोक तिथं आंदोलनात आहेत, पण अजून बरीच लोक आपल्या गाव खेड्यामध्ये आहेत, शहरांमध्ये आहेत. ते जर उद्या सोमवारी मुंबईत आले किंवा मुंबई खरंच, कारण वर्किंग डे, मुंबई कुणासाठीही थांबत नाही. असं म्हणतात की मुंबई थांबली असा एकही दिवस नाही लॉकडाऊन वगळून. पण मुंबई जाम नेहमी होते, आता सुद्धा केली जाईल. आणि पोरं आक्रमक आहेत. आज जो प्रकार घडला, सुप्रिया सुळे मनोज जरांगे पाटलांना भेटायला गेल्या आणि त्या अगोदर सगळ्या आमदारांवर, सरकारवर त्यांच्या भाषेत त्यांनी टीका केली, परंतु ज्यावेळी बाहेर आल्या आणि बाहेर येत होत्या त्यावेळेस त्यांच्या वडिलांच्या विरोधात, अर्थात शरद पवार साहेबांनीच आमचं आरक्षण त्या ठिकाणी मिळू दिलं नाही किंवा त्यांनीच नुकसान केलं अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या. त्यांना घेराव घातला, गोंधळ घातला, बाटल्या फेकल्या त्यांच्या गाडीवर. एक गोष्ट लक्षात घ्यायची की आता ही आक्रमकपणाकडे वळलेलं आहे. मग या सगळ्या दोन्ही गोष्टीमध्ये एकीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा गंभीर आहे, ताकदीने लढतायत, उद्यापासून ते पाणी घेणार नाही. दुसऱ्या बाजूला ओबीसी आक्रमक झाले, ओबीसी नेते त्या ठिकाणी आक्रमक पद्धतीनं त्यांच्या पद्धतीनं सुरू आहे. मार्ग कोण काढणार? एकनाथ शिंदे त्यांच्या गावाला जाऊन बसले. अजित पवार आरक्षणाच्या बाबतीत तुम्हाला दिसले का? त्यांचा चेहरा पण पाहायला मिळत नाही. मिळतो समजा चुकून कुठं, मीडियावाले लय चमत्कारिक आहेत, ते जिथं त्यांचा कार्यक्रम असतील तिथं त्यांना घेरायला बघतात, पकडायला बघतात, कारण त्यांचा प्रोग्राम दररोज फ्लोड होतो. म्हणजे तो जाहीर झाल्यावर पहिलं लक्ष मीडियातल्या त्या त्या जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या, शहरातल्या लोकांचं असतं किंवा त्यांना तसे इंटिमेशन आहेत. मग तिथं त्यांना नाविलाज असतं बोलावं लागतं आणि बोलावला भाग पाडल्यानंतर त्यांना आता शब्द द्यावाच लागेल. राहिले फक्त फडणवीस साहेब जे सगळीकडे फिरतात. म्हणजे एवढं मराठ्यांनी मुंबई जाम केली तरी देवेंद्र फडणवीस साहेब अमित शहा दर्शनाला येणार आहेत म्हणल्यानंतर सगळे कार्यक्रम बाजूला ठेवले. मराठे लढू द्या, भांडू द्या, मुंबई जाम करू द्या, पोलीस प्रोटोकॉलमध्ये मात्र आम्ही सगळ्यांना बाजूला काढणार आणि तो कॅनवा पुढे घेऊन जाणार आणि रस्ते मोकळे करून नेता मात्र सुरक्षित गेला पाहिजे याची त्यांनी तजवीज केली. अमित शहाले फिरले, एक नेता भाजपचा मुंबईत फिरतोय, तिथल्या लोकांची बैठक घेतली, कामाला लागा, महापालिका आपल्याला जिंकायची म्हणले, पण आरक्षणाचं आंदोलन मुंबईत सुरू आहे, त्याच्यावर चकार शब्द काढला नाही, असं राजकारण झालंय. म्हणजे सगळे वेळ काढूपणा करतायत, वेटीस कोण कुणाला धरतंय हा फार महत्वाचा मुद्दा आहे. आज मराठ्यांनी मुंबई जाम केली म्हणून कुठलाही मराठा म्हणणार नाही नुकसान होतंय, पण दुसऱ्या बाजूला ओबीसी सुद्धा मुंबईमध्ये आंदोलन करणार आहेत, मोर्चा करणार आहेत, ते सुद्धा बहुसंख्येने आल्यानंतर मग त्यांना कोणी ओबीसी मधले बोलणार नाहीत, पण बाकीचे टीका करणार. या सगळ्या गोंधळामध्ये मुंबईचं जनजीवन विस्कळीत होणार याला नाकारता येणार नाही. पण हा लढा कुणाला वेठीस धरण्याचा नाही, हा दोघांच्याही हक्काचा आहे आणि आरक्षणाच्या हिताचा, संरक्षणाचा आहे. सरकार याच्याकडं गांभीर्यानं पाहत नाही, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, जो की अत्यंत दुर्दैवी आहे. सत्ताधाऱ्यांना, तिन्ही पक्षाच्या तिन्ही नेत्यांना आरक्षण देण्याची यांची नियत नीतिमत्ता अजिबात नाही, असं एकंदरीत चित्र आहे. म्हणून आरक्षणाचा प्रश्न तसाच प्रलंबित राहील असं तरी आत्ता वाटतंय. बाकी काय होतंय पाहूया. जय शिवराय. कारण आरक्षण विषयच गंभीर आहे, त्याच्यामुळं निकाल सरकार देऊ शकतं की नाही हा वाट बघण्याचा सगळा प्रकार उरलाय. एवढंच मला या पद्धत माध्यमातून सांगायचंय. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.